त्याला हे आहे, नट लावलेले आहे.
हो, म्हणजे एका ठिकाणी आहे. हा बघ.
हां, म्हणजे हवं तेवढं तेवढं वाढवू शकतो आपण.
हो, पण त्यापेक्षा न तुम्हाला जास्त रिंग भेटली पाहिजे.
हम्म. हां, रिंग पाहिजे तर हां.
जेवढं घट असेल ना तेवढं तुमचं ते खाली आहे. यामध्ये आता तुम्हाला सुया दाखवलेल्या ना, ह्या दोन सुया आहेत ना, त्या फक्त मण्यांसाठी आहेत. मणी आतमध्ये घालायचे आहेत. ह्या दोन सुया आहेत, ही एक आणि ही. शक्यतो ही अशा प्रकारे घेतात चांगली, कारण तुमचं म मे महिन्यात वगैरे घाम येतो हाताला ना, त्यावेळी तर मण्या सुटत नाही किंवा एकसारखे सुटले तर दोन तीन चार चार सुटणार, तर इथे सैल होणार ना, मग ते तुम्हाला पकडता येणार. त्यामुळे शक्यतो असं असेल ना त्याचा पाठचा भाग, त्या घ्या सुया. दोन तीन सुया आहेत. ही एक जाड प्रकारे आहे.
त्याला नंबर आहे.
नाही, ह्या त्याच्यावर नंबर असणार सात आठ असे नंबर असतात. तुम्हाला तो बॉक्सच भेटतो, माझ्याकडे सिंगल आहे.
त्या सुयांचे बॉक्सच आहे, सेटच येतो.
हां, त्यामध्ये मी फक्त तुम्हाला एक एक दाखवायला म्हणून आणली आहे. तुमच्याकडे खूप जर काम असेल तर त्या सुयांचा बॉक्स घेतला तर उपयोग नाही.
हम्म.
तर आता तुम्ही सगळीजण आहात ना, बघा मग एक बॉक्स घेतल्यानंतर कसं परवडेल तुम्हाला. आता बघा, पण नंबर आहे तिथे. हा नंबर किती आहे? तेवीस पंचेचाळीस आहे. हां, हा फक्त कशाला माहिती आहे तुम्हाला, जा मोठा थ्रेड असतो तो बाहेर काढायला. समजा तुम्ही असा घातलात आणि पटकन ओढलात तर कापड तुमचं काय होणार, आतमधला धागा परत बाहेर येणार आणि मग ब्लाऊज खराब होऊ शकतो. आता हे तुमचं कॉटन आहे म्हणून चालतं, पॉलिस्टरचं असेल ना तर पूर्ण धागा तुम्ही एक सूत ओढल्यानंतर पूर्ण सूत बाहेर येणार. हा एक आहे. हा तो दुसरा नंबर आहे किती, चोवीस झिरो चार. हा मोठा धागा काढण्यासाठी जेवढं घ्यायचं तेवढंच बाहेर काढायचं. हे अडकलं की तुमचं चुकलं. हे जसं तुम्ही घालणार ना तसंच बाहेर काढायचं आहे तो.
हम्म.
आणि ही एक आहे ती एक बारीकसाठी आहे. ह्याचा नंबर आहे चौदा. ही बारीकसाठी म्हणजे तुमचा कुठचा धागा माहिती आहे, हा धागा अशातला हा धागा तुमचा ना बारीक असतो, घातल्यानंतर तो बाहेर आला पाहिजे. तो जर अडकला ना त्याची अशी सुतं येत जाणार आणि पूर्ण तुम्हाला मनी मण्याला तो पकडणारच नाही, अर्ध्या मधून आतमध्ये तुटत जाणार. ह्याच्यात पण ब्रँड आहे, तर हा साधा असेल जो बघून घ्यायचा, असं तुटत सारखा तुटता कामा नये धागा तो. तुटणारा असला ना की तुम्हाला उपयोग नाही. तुम्ही जेवढी चेन सेट घालाल तेवढं तुमचं येणार बाहेर. असं.
आता तोपर्यंत हे दोघींनी कोणीतरी घ्या, मग मी जसं धागा दाखवते तसं हातामध्ये करा. मग मी करत करत एकाने प्रयत्न करा ना, मी फक्त तुम्हाला दाखवते सुरुवातीला. मी साधे धागे आणले तुमच्यासाठी तोपर्यंत. व्हाईट धागा आहे मी तोपर्यंत घेते. हा धागा फक्त कशाला वापरते, ज्यांच्या गाठी पडतो मी वापरत नाही, मी तुम्हाला यूज करण्यासाठी, म्हणजे ज्यांच्याजवळ फक्त रिंगच असेल ना त्यांनी साध्या सुईने करण्यासाठी म्हणून मी हा धागा तुम्हाला दाखवते. मला जाड मात्र गाठ मारायची. हा जेवढी तुमची जाड गाठ असेल ती बाहेर पडणार नाही आणि तुम्ही लांब बसला तुम्हाला दिसणार पण नाही, हे पण सांगते. कारण ह्या सुईचं टोक बघा कुठून आहे तेच बघा आधी. ते टोक बघितल्यानंतर तुम्हाला राईटला कुठे आणि लेफ्टला कुठे ओढून काढायचं हे समजलं पाहिजे. आता हा की नाही हे दोन ह्यांचं काम आहे फक्त, ह्या दोन आपल्या बोटांचं. इथे हा जा धागा जरा जाड झाला पाहिजे, हा गाठ ती जेवढी तुमची गाठ जाड असेल तेवढी ती बाहेर पडणार नाही. हे असं आहे ना, ह्याच्यातून ह्या असं घ्यायचं फिटिंगला. ह्या दोन बोटांमध्ये ही गाठ पकडायची आहे, तिथून फिरून असं घ्यायचं. हा तुमचा खाली धागा राहणार. ही सुई, सुईचं बघा जे टोक आहे ना दिसतंय, ते टोक आतमध्ये घालायचं आणि बाहेर येताना पण त्याच रेटने असं बाहेर काढायचं. ते जर अडकलं ना तर आतमधला हा धागा न येता इकडचा धागा बाहेर येणार असं. तर त्या सुईचा धागा अडकवण्याच्या अगोदर सुईचं टोक घालून दाखव बघू कोणीतरी. सुया घ्या हातात दाखवा बघू तुम्हाला दिसतंय का. पुढे या अशा. हम्म बाहेर काढा. हम्म काढा बघू. तिकडून नाही ओढायचं, तिथून तिचं टोक आहे ना हे आतमध्ये गेलं पाहिजे, ते गाठ फिरून त्याच राईटने ते बाहेर आलं पाहिजे. असं अडकलं की फसलं. काढा काढा. काढायचं तसंच त्याच लाईने बाहेर काढायचं. गेलं गेलं गेलं
दुसरा दोरा साईडने
असं आहे, असं घालायचं. पकडताना बघा ही तुमचा चपटी बाजू आहे ना तिथे अंगठा आला पाहिजे, ही तीन बोटं असं हे पकडून असं घालायचं आहे, आतमधल्या धागा फिरवून मग तसं बाहेर काढायचं फक्त. करा बघू घ्या.
हे कशाला पहिलं सुरुवातीला सांगते, धागा घातला, एकदा धागा अडकला की तुमचा तो सुट्टा काढता येणार नाही तुम्हाला.
ठेवता येणार.
तर हे बघा.
जरीचं.